एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुलं हिवाळी अधिवेशन होण्यापूर्वी सरकारचा विस्तार झाला काही काही जुन्या मागच्या सरकारमध्ये संधी न मिळालेल्या आणि काही नवीन चेहऱ्यांना माहितीने मंत्रिमंडळात संधी दिली दुसरीकडे मागच्या सरकारमध्ये मंत्री असलेल्या अनेक नेत्यांना नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलेले नाही भाजप राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांनी आपापल्या पक्षातील काही नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान न देता नवीन आमदारांना मंत्रिमंडळात संधी दिली आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कॅबिनेट मंत्री असलेले बारा नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये नाहीत भाजपने सुधीर मुनगट्टीवार रवींद्र चव्हाण विजय कुमार गावित आणि सुरेश खाडे यांना संधी दिली नाही त्याऐवजी काही वरिष्ठ नवीन आमदारांना संधी दिली आहे तसेच या नेत्यांना मंत्रिमंडळात मिळू शकले नाही स्थान दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस अनिल पाटील राष्ट्रवादी काँग्रेस संजय बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेस धर्मराव आत्राम राष्ट्रवादी काँग्रेस सुधीर मुनगट्टीवार भाजप विजय कुमार गावित भाजप सुरेश खाडे भाजप तानाजी सावंत शिवसेना रवींद्र चव्हाण शिवसेना अब्दुल सत्तार शिवसेना दीपक केसरकर शिवसेना महाराष्ट्राचे <laughs> सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम